Hey guys, welcome to Mannu and Chakku's व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज
सो आज आम्ही पार्ट टू ते आपला म्हणजे असं शूट करतो आहे, शाळा चालू करतो आहे.
चालू करतोय.
आत्ताच म्हणजे आम्ही फ्रेश वगैरे झालो, झोपून वगैरे सगळं. आणि आता वाजले किती? एक नाही एक, हां एक वाजलं आहे.
हा एकच.
आता आम्ही जेवणार वगैरे, संध्याकाळी पालखीला जाणार आहे. पालखी इथेच आहे कुठेतरी, मला माहीत नाही बट मम्मीला माहिती आहे. सो पालखीला जाऊ, तिथे तिकडचे व्हिडिओ सगळे दाखवू या या व्लॉगमध्ये आम्ही लोक. सो व्लॉगमध्ये राहा आणि शेवटपर्यंत राहा गाईस.
कंटिन्यू राहा.
आणि परत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता दुपारी आम्ही ना तुम्हाला आमचं म्हणजे असं घर वगैरे दाखवतो. हे सगळं दाखवलं नाही अजून, आम्हाला दाखवायचं आहे सगळं ते. सो रेडी राहा तुम्ही. सो आम्ही तर जेवतो, मग भेटू. So let's go, bye guys, bye.
भेटू.
जसं की काही सांगितलं तुम्हाला, मी जेवण वगैरे व्लॉग कंटिन्यू करते. सो जेवली वगैरे, मग भांडी वगैरे घासून आता सगळं झोपू. ती झोपली आहे, ते मम्मी आणि आई झोपली आहे. आणि सो आता मला व्लॉग कंटिन्यू करायला लागेल, काय च्या ऑप्शन नाही आहे म्हणजे. सो आता पहिलं गोष्ट, सो मला माझं असा आजूबाजूचा व्ह्यू दाखवते. सो let see guys. तर फर्स्ट थिंग, हे माझं घर आहे. सो मला पार्ट वनमध्ये मी दाखवलं होतं. हे मागचा दरवाजा दाखवते. हे बघा, हा मागचा दरवाजा आहे. इथे इथे बेडरूम आहे, ते किचन आहे, असं आहे. आणि तिथे रस्ता आहे. म्हणजे मला बोले तो मला रस्ता, बट तो मला रस्ता बंद केलेला आईने. सो म्हणून आम्ही तिथून नाही आलो, त्या साईडून आलो, असं झालं. सो इथे बघा, हा इथे घर आहे, एका मामाचं घर आहे, त्यांचं नाव नाही माहीत सॉरी. सो आता आपण पुढे दाखवू. सो गाईस, हे फणसाचं झाड आहे. हे बघा, हे आमची तुळस आणि ही समाधी आहे. हे बघा, ह्याचं झाड आहे फणसाचं. इथे नारळाचं झाड दाखवा, थांबा एक सेकंड. गाईस, नारळाचं झाड आहे आमचं. हे बघा, असं सगळं. ते मम्मीने कपडे सुकायला घातले, आजीने, सॉरी आईने. हे बघा, असं सगळं आहे. असं आमचं घर. मगाशी आम्ही तिकडून आलो, तिकडून आलो मगाशी आम्ही असं. सो भेटू पुढे. सो गाईस, तुम्हाला दुपारचं तर माझं व्ह्यू दाखवलंच आहे घराचं. सो आता रात्र झाली, आता वाजले किती वाजले? सात वीस झाले. आता सात वीस म्हणजे सेवन ट्वेंटी झाले. सो आता मला जायचं आहे पालखीकडे. सो आता दाखवलं मला नाईट व्ह्यू कसं असतं इकडे. हे बघा, काळोख काळोख. हे बघा, इथे लाईट नाही आहे, इथे लाईट आहे, तिथे रस्ता आहे. सो म्हणून ते लाईट ठेवली आहे. इथे ते फणसा झाड होतं ते आहे आणि इथे पण आहेत. सो आता मी रेडी वगैरे होते आणि मग जाऊया आपण. सो मी पुढे भेटते तुम्हाला आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईस. Bye bye guys. आम्ही रेडी झालेलो आहे. हे बघा आमचा लुक आणि तुम्हाला पूर्ण लुक दाखवते, फायनल लुक. ते मम्मी रेडी होते. मम्मा हाय. मम्मीचा मम्मीची साडी नवीन कोरी साडी आहे आणि बहीण गेली आहे वरती. सो ती आल्यावर तुम्हाला तिचा पण लुक दाखवते, आउटफिट दाखवते तिची कशी आहे. आणि माझा तर तो ड्रेस आहे मी घातलेला एक दिवशी, तुम्ही बघू शकता. जास्त काय घेत नाही कपडे. सो भेटूया पुढे. मम्मा एक फोटो
माझ्या लावशील आता.
स्माईल. मस्त. सो भेटूया पुढे गाईस.
सो हे गाईस, तर दीदीचा आणि मम्मीचा लुक तुम्ही बघितला असेल. तर हा आहे माझा लुक. तर आम्ही आता जातोय. कुठे जातोय आपण आता? पालखीला जातोय. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पालखी बघा कशी नाचते ती.
ते आवाज येते तिथे पालखी आहे. सो हे बघा असं फार्म हाऊस आहे, ते फार्म हाऊसवर पालखी आले. हे बघा मम्मी. मम्मा हाय कर. मम्मा हाय कर.
हाय.
कसं वाटतं?
इथे आता फार्म हाऊस बघू शकता. तर दीदी झुल्यावर बसली आहे. हे बघ
गाडी.
गाईस, आता फार्म हाऊसवर आहे. दीदी बसली आहे झुल्यावर, आता मला पण बसायचं.
पालखी नाचते.
तिकडे पालखी नाचते, दिसत नसणार, नंतर तुम्हाला दाखवते मी.
तुला दिसतंय यार.
सो गाईस, हे बघा, हे सगळं फार्म हाऊस आहे. हे बघा, इथे ते झुला वगैरे सगळं तुम्हाला चकोलीने सांगितलं असेल. हे बघा, इथे हे फार्म हाऊस आहे. तिकडे पण सगळं मस्त फार्म हाऊसला कसं असतं नॉर्मली, सो इकडे असं आहे. आणि आम्ही आता इथे आलो आहे. सगळे स- सगळे पालखी वगैरे नाचवत आहेत. माझा आवाज येत नसेल तो सो सॉरी, बट तिथे आवाज ढोल वगैरे वाजत आहेत, मग तुम्हाला आवाज येत नसेल म्हणून. सो पालखी बघितली असेल तुम्ही कशी नाचते. आणि नंतर आता नमन वगैरे आहे, सो ते पण मी व्हिडिओ दाखवणार आहे, सो तुम्ही नक्कीच बघा. So stay tuned.
लावून लटका प्रेमाचा गुटका, लावून लटका प्रेमाचा गुटका, लावून लटका प्रेमाचा गुटका, लावून लटका प्रेमाचा गुटका, लावून लटका प्रेमाचा गुटखा, लावून लटका प्रेमाचा गुटखा. का देऊ साजना, वेडी झाली प्रेम वीणा.
Guys, good morning. So रात्री मला एक वाजला, मग म्हणजे मला व्लॉग एंड करायला भेटला नाही. सो आता मी एंड करते व्लॉग इथेच. सो व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मला आणि लाईक, शेअर, कमेंट्स करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा काही सबस्क्राईब सबस्क्राईब <laughs> फक्त असंच बोलते, but chill. So thank you guys for watching and bye bye, take care.